भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे चांगलं आता वधारू लागलं आहे. दौंडची आवक सातत्यानं वाढते आहे. परिणामी उजनी धरणाची टक्केवारी ते टक्केवारी आता वाढायला सुरुवात झाली आहे आणि पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं मात्र धरण व्यवस्थापनाकडून पाण्याचा जो विसर्ग भीमा नदीमध्ये सोडला जातोय त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. नेमकी वाढ किती करण्यात आली आहे, दौंडचा विसर्ग किती आहे, उजनी धरणाची टक्केवारी किती आहे, त्याची अपडेट आपण आज सतरा जुलैची सहा वाजताची उजनी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शको, दौंडची आवक सकाळपेक्षा थोडीफार कमी झाली आहे. ती सहा वाजता अकरा हजार चारशे छप्पन्न क्युसेस इतकी असून उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे चौदा पॉईंट पाच एकशे चौदा पॉईंट त्रेपन्न टी एम झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा पन्नास पॉईंट सत्याऐंशी टी एम झाला असून धरणाची टक्केवारी ही चौऱ्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के म्हणजे पंच्याण्णव टक्के धरण भरले. मात्र सर्वात महत्त्वाची अपडेट अशी आहे की जो काही सकाळी दहा हजारचा विसर्ग होता तो सायंकाळी चार वाजता पंधरा हजार क्युसेक इतका विसर्ग हा उजनी धरणातून भीमा नदीच्या नदीमध्ये तो सांडव्याद्वारे सोडला जातो आणि त्याच पद्धतीनं सोळाशे क्युसेकचा विसर्ग आहे तो वीज निर्मितीसाठी सोडला जातोय. असा सांडव्याद्वारे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये एकूण सोळा हजार सहाशे क्युसेक इतका विसर्ग हा सोडला जातो. ही खरं तर महत्त्वाची अपडेट आहे आणि या विसर्गामुळं उजनी धरणातून जे काही पाणी सोडले जात आहे त्यामुळे भीमा नदी पाणी पातळी किंचित वाढणार आहे. त्याच पद्धतीनं जे इतर उपसा सिंचन योजना आहे त्यालाही पाणी चालू आहे. ज्या पद्धतीनं सिना माढ्यासाठी एकशे ऐंशी क्युसेक्स, दहेगावसाठी ऐंशी क्युसेक्स, बोगद्याला चारशे क्युसेक्स आणि मुख्य कॅनॉलसाठी एकवीसशे क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. त्यामुळे आता या व्हिडिओची सगळ्यात महत्त्वाची अपडेट एवढी आहे की उजनी धरणाची टक्केवारी ही पंच्याण्णव टक्के झाली आहे आणि उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातो सकाळपासून कालपासून दहा हजारचा तो आता पंधरा हजार क्युसेक इतका झाला आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडीफार काळजी घ्यावी असं आवाहनही धरण प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे.